नमस्कार मी पंजाब डक आज आहे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस मी माझ्या शेतात आहे आणि पहिल्यांदा मी सोयाबीन फवारलं होतं त्याचा हिडिओ तुम्हाला दिला होता त्याच्यानंतर आता देखील सोयाबीन फवारत आहे आणि आता हिडिओ देखील तुम्हाला सांगणार आहे नेमकं काय फवारत आहे ते देखील सांगणार आहे काय होतं की तुम्हाला सांगतो ज्यावेळेस सोयाबीन सोयाबीन आज आमची सोयाबीन आहे अठरा जून ची आणि इरा झालेत आजच्या ना अठरा दिवस झालेत तर काय होतं की अठरा दिवसाचं सोयाबीन तुम्ही पाहू शकता की याला फवारणी पहिली झाली ना, ना दुसरी करत आहे दुसरी कशामुळे करत आहे की शेतकरी काय करतात पण दहा ते वीस दिवसामध्ये शेतकरीनं ना। ना नाशक मारतात पण ना शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्या ना नाशक मारल्याच्या ना नंतर ना तुम्हाला याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे कारण की तुम्हाला एक सांगतो की सोयाबीन हो चक्रीभुंग एक येतो कुडकिडा येतो आणि उंट येते आणि याचा औषध शेतकरी कोणी फवारत नाही तर मग एक रियाज दिल्यानंतर मला मार्केट आहे तुम्हाला मला सोयाबीनचा प्रॉडक्ट दाखवायचा म्हणून मी मार्केटमध्ये गेल्यानंतर तज्ञांशी चर्चा केल्यानंतर असं कोणतं औषध आहे का तर मला बऱ्याच तज्ज्ञांनी सांगितलं की या वेळेस यावर्षी बीएसएफ कंपनी ज्यांचं प्राईक्झर आहे बीएसएफ मध्ये ही खूप नामांकित कंपनी सगळ्याला माहीत आहे त्यांनी प्राईक्झर जे औषध दिलं होतं गेल्या ती कंपनी आहे आणि ह्या कंपनीने एक असं औषध म्हणजे एक असा प्रोडक्ट Uh, मार्केटमध्ये आणला युम्युनिट म्हणून आहे आणि याच्यात टेपलू टेपलू बेंजू रान पंचाहत्तर एसी हात घटक आहे हे औषध मार्केटमध्ये आलंय आणि हे मार्केट काय काम करतं तर तुम्हाला सांगतो हे काय करतं खोडकिडा चक्रीभोंगा आणि उंट आळीला हे कवर करतं पण शेतकरी काय करतात वीस दिवसामध्ये फक्त तणनाशक मारण्याच्या तयारीत असतात ते कोणी मारत नाही त्याच्यामुळे काय होतं नेमकं याच्यावर खोडकिडा येतो खोडकिडा आल्याच्यानंतर काय होतं की त्या शेतकऱ्याचं ज्यावेळेस शेंगा लागतात त्यावेळेस पिकांचं नुकसान होतं म्हणून आता ही फवारणी करणं खूप गरजेचं आहे त्याच्यानंतर उंटाळी येते उंटाळी काय तरी पानं खाते त्याच्यानंतर खोड खोडकिडा उंटाळी आणि चक्रीभोंगा ह्या गोष्टी लागत असल्यामुळे की औषध फवारणं खूप म्हणजे आता गरज आहे म्हणजे काळाची सोयाबीन ज्याला उतार आणण्यासाठी तर मी हे फवारत आहे तर तुम्हाला सांगतो याची प्रमाण जर बघितल्याच्यानंतर नंतर तुम्हाला सांगतो प्रमाण सांगू इच्छितो की एकशे वीस मिली एक, एक, एक एकरसाठी प्रमाण आहे आणि याची किंमत देखील वाजवी आहे साडेचारशे रुपयाला भेटते एकशे वीस मिली आणि याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की हे फवारल्याच्या नंतर लगेच आठ दिवसाला तुम्हाला याचा लगेच परत सांगणार आहे म्हणजे कसा रिझल्ट आला काय फरक पडला आणि हे तर तुम्हाला हे आठ दिवसातच नाही जोपर्यंत या सोयाबीनची हार्वेस्टिंग होते म्हणजे हार्वेस्टिंग होणार आहे त्यावेळेस संपूर्ण गोष्टी तुम्हाला शेअर करत राहणार आहे काय काय फॉरलं कारण की शेतकरी शेतकऱ्याला कोणी सांगत नाही म्हणून माझ्याद्वारे मी तुम्हाला सांगतो आता ही पाहू शकता ही म्हणजे तुम्हाला धूळ पेणी करताना ही सोयाबीन दाखवली होती पहिली फॉरे करताना ही फॉर दाखवलं तर पाहू शकता हे प्रसिक आलेलं आहे आता हे देखील येऊन मी बीएसएफ कंपनीचा फॉवर आणि हे तुम्ही फॉवर आठ दिवसाला तुम्हाला लगेच याचा रिझल्ट तुम्हाला दाखवणार आहे पहिलं फॉवरला तुम्ही बघा त्या रिजल्ट किती चांगला तीज़ा तीज़ा आला हे पाहू शकता हे म्हणजे अठरा दिवसाचं ठीक आहे म्हणजे असं भरलेलं आहे आणि केवळ त्याच्यामुळे आता हे मध्ये यावेळेस मी तुम्हाला सोयाबीनचा एवरेज तर दाखवणार आहे रोड तर शेलोपाचं रोडवर हे प्लॉट आहे काय काय केलं सक्सेस झाल्यानंतर कोणतं औषध फवार काय केलं खत कोणता टाकला संपूर्ण मी शेतकऱ्याला शेअर करणार आहे म्हणजे असं केल्यानं शेतकऱ्याचा उतार वाढतो शेतकरी शेतकऱ्याला सांगत नाहीत मध्ये परिस्थिती सांगत नाहीत म्हणून मी सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे